माझे मित्र डॉक्टर एम जे इंगोले साहेब यांच्या अमृत महोत्सव सोहळा व रुग्ण कृतज्ञता सोहळा तसेच हॉस्पिटलचा सुवर्ण महोत्सव या कार्यक्रमासाठी अध्यक्ष लाभलेले मुखेड आणि कंधार विधानसभेचे डॉक्टर तुषाररावजी राठोड सर आणि मुख्य अतिथी म्हणून आमच्या गुरुवर्य डॉक्टर चित्रा पाटील आणि नांदेडहून आलेले doctor Mukhedkar sir, doctor Shivajirao Wadekar sir आणि सौभाग्यवती गायत्री वाडेकर मॅडम आणि डॉक्टर मानेकर सर आणि सन्माननीय व्यासपीठ सर्व सर्व व्यासपीठावर उभा बसलेले सगळे आदरणीय व्यक्तिमत्व, कारण सगळ्याचं नाव घेणं फार पण कारण काय, इंगोले साहेबाचा आणि माझा संबंध जवळपास पंच्याहत्तर वर्षाचा आहे. मी आणि इंगोले साहेब हेही बालमित्र आहोत, जवळपास सगळ्यांना माहीत आहे. तरी पण पंच्याहत्तर मिनिट प्रत्येक वर्षाचा जर एक एक मिनिट जरी झाला तर पंच्याहत्तर मिनिटं होते. पण तुमची मी परीक्षा घेणार नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये माझं मनोगत व्यक्त करतो. खरं म्हणजे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सुप्रभातचे मित्र मंडळ, वैद्यकीय संस्था आणि बेळी बुद्रुक इथे सगळे आलेले सर्व आणि इंगोले साहेबांचे पाहुणे यांच्या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. आणि आमच्या ह्या इंगोले साहेब आणि आम्हाला इंगोले साहेबांचे वडील जयजयराव पाटील, कैलासवासी जयजयराव पाटील फार हुशार व्यक्तिमत्व होतं. ते बेळी बुद्रुकचे पोलीस पाटील होते. त्या बेळी बुद्रुकचे पोलीस पाटील असल्यामुळे त्यांना सरकारी कामासाठी किंवा शिक्षणात त्या व्यक्तीशी संबंध येत होता, म्हणून त्यांनी शिक्षणाला फार महत्व दिलं. त्यांनी इंगोले साहेब आणि मी मॅट्रिक पास झाल्याबरोबर आमचे ज्येष्ठ बंधू इथं बसलेले आहेत, P G Appa, retired deputy C O, यांच्याबरोबर आम्हाला सांगड घालून दिली. आणि डॉक्टर इंगोले साहेब आणि मी जवळपास सायन्स कॉलेजला ॲडमिशन आमचे वडील ज्येष्ठ बंधू आणि आमच्या वहिनी ह्या दोघांनी आम्हाला शिकवलं. त्याच्यामुळं आज आणि इंगोले साहेब आणि मी इथं उभा आहोत त्यांच्या कृपा आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या प्रेमाने, त्यांनी दिलेल्या शिकवणीमुळे मी तुमच्या पुढे उभे आहोत. मित्र हो, खरं म्हणजे इंगोले साहेबाबद्दल काय बोलावं, इंगोले साहेबाच्या जिभेवर साखर आहे आणि डोक्यावर बर्फ आहे आणि हृदयामध्ये माया आहे, ममता आहे, प्रेम आहे. ही जी शब्द फेक आहे, संवाद आहे, संवाद बोलण्याची जी कला आहे ती फार त्यांना दैवगुण लाभलेली आहे. आणि कितीही वर्षाच्या जवळपास आम्ही इंगोले साहेब काय आम्ही चार पिढीचे साक्षीदार आहोत. जवळपास आजोबा, पंजोबा आणि वडील आणि नातू, नातू सुद्धा आणि पंतू हे सुद्धा येतात की आमचे आजोबा पंजोबा तुमच्याकडे येत होते म्हणून. ह्या सगळ्याची जी त्यांना स्मरणशक्ती आहे त्या आजोबाचं सुद्धा त्यांनी नाव घेऊन येतं म्हणजे हे करतात, म्हणजे ही त्यांना दिलेली दैवी देणगी आहे. या आता कुटुंबाने शिवराजने कुटुंबाबद्दल सांगितले, त्याच्या कुटुंबियाने सगळ्यांनी सांगितले. मी काय कुटुंबियाबद्दल जास्त बोलणार नाही, पण मित्र त्यांना त्यांच्या लहान बालपणी लग्न झालंय. मी साक्षीदार आहे लग्नामध्ये. लग्नामध्ये मी सुद्धा पुढेच होतो, कारण त्यावेळी लहान लेकरं पुढेच बसत होते. मी इंगोले साहेबाला आणि दोघालाही उचलून आणलं आणि त्यावेळी गावाला बुंदीचं जेवण देण्यात आलं. मित्रो, त्यावेळी बुंदी म्हणजे फार म्हणजे प्रिय होती किंवा फार दुर्मिळ होतं. इंगोले साहेबाच्या पत्नी लहान असताना त्यांचे वडील वारले, आई वारली, या ह्या सगळं असताना सुद्धा त्यांनी इंगोले साहेबाला साथ साथ दिली. इंगोले साहेबाला साथ दिल्यामध्ये म्हणजे त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांची जी तब्येत आज जवळपास म्हणजे अमृत महोत्सवाचे पन्ना पंच्याहत्तर वर्ष आणि वैद्यकीय सेवेचे जे पन्नास वर्ष याची वजाबाकी केली तर पंचवीस वर्ष उरतात. पंचवीस वर्षाच्या तर तरुण डॉक्टराप्रमाणे आज सुद्धा ते काम करतात, याचा आम्हाला आणि सगळ्या सगळ्या डॉक्टर लोकांना किंवा नवीन पिढीला किंवा प्रत्येकाला हे आदर्श घेण्यासारखं आहे की त्यांची आज कार्य करण्याची जी शक्ती आहे ती अफाट आहे, स्मरणशक्ती अफाट आहे, सगळं आहे. आणि एक मित्र म्हणून मित्र म्हणून डॉक्टर सीतानगर साहेब आणि इंगोले साहेब, आम्ही आता सगळ्यांनी आमच्या सुनबाईंनी सुद्धा म्हणजे त्रिवे तिघावर सुद्धा मैत्रीवर हे बोललेलं आहे. आता वेळ वेळेची चिठ्ठी आलेली आहे, तर एका मित्राबद्दल एक प्राध्यापक अनंत राऊत यांनी जे हे एक व्हायरल झालेली कविता आहे ते एक दोन शब्द दोन ओळीमध्ये वाचून मी माझ्या शब्दाला विराम देतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वन्यामध्ये गारव्यासारखा, चालताना मध्ये रात्र आली की मित्र येतो पुढे काजव्यासारखा, का हिंदतो देव शोधायला मित्र आहे जवळ मंदिरासारखा, दृष्टी लागू नये वेदनेची मला मित्र डोळ्यामध्ये काजव्यासारखा.
मित्र हो, आज आपण सर्वजण साक्षीदार आहात आणि इंगोले साहेबांच्या पंचाम अमृत महोत्सवामध्ये. तसेच मी माझ्या कुटुंबातर्फे, सुप्रभात मित्रमंडळातर्फे, वैद्यकीय संस्थेतर्फे, बेळी बुद्रुकतर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांची शंभरी साजरा करण्याचं आम्हाला योग येवो हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्दा शब्दाला विराम देतो. मला खूप बोलायचं आहे पण वेळ भरपूर झालेली आहे. मी तुमची कोणाची परीक्षा न पाहता माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर माजी नगराध्यक्ष.